श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि योगायोगाने मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी विनायक चतुर्थी आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी इथे अर्पण करायची फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नानही करून घ्यायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आता जो आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार तो आवर्जून आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच तयार करायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता हे म्हटले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनाने होते. म्हणून आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला तिला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला गणपती बाप्पांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवून घ्यायचं आहे. तसेच जे तामणामध्ये तीर्थ उरेल ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांचं प्रत्येक संकटापासून संरक्षणसुद्धा होत असतं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची. ती अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांना ती दुर्वाची जुडी जी आहे ती अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल जे आहे ते अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर दुर्वाची जुडी अर्पण करायला लावायची. तसेच गणपती अथर्व शीर्षमचं तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करायला लावायचं. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती इथर अथर्व शीर्षम जे आहे ते म्हणून घ्या. त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करून घ्यायचा आहे. आता त्यांना एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा तरी त्यांना या मंत्राचा जप हा करायला लावायचा आहे. ह्या सेवा आपल्या मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येतच नाही, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय जे केल्याने धनात वाढ होऊ शकते, त्यासोबतच सुख समृद्धी वाढते.
हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्येही उपयुक्त ठरू शकतात आणि म्हणूनच आपल्याला या उपायाकरता एक सुपारीही लागणार आहे. जी सुपारी आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तसेच पहिला पूजेमध्ये वापरलेली सुपारीसुद्धा आपल्याला घेता येणार नाही. ह्या उपायाकरता आपल्याला नवीन कोरी करकरीत सुपारीही घ्यायची आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणामध्ये ह्या सुपारीला ठेवायचं आणि ह्या सुपारीवर आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ह्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक लाल रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. हा लाल रंगाचा कपडा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ही सुपारी आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आणि आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठणसुद्धा करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवे सेवेचं केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. तसेच ह्या सुपारीवर आपण ज्या सेवा केल्या त्यामुळे ही सुपारी जी आहे ती अभिमंत्रित होते. ही अभिमंत्रित झालेली सुपारी जी आहे ती आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता ह्या सुपारीला आपल्याला चंदनाचा टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोड्याशा अक्षदासुद्धा आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. आता ह्या लाल रंगामध्ये जी आपण सुपारीने अक्षदा टाकल्यात त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली जी आहे ती संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आणि संध्याकाळी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली तिकडनं उचलायची आहे. आता अशी ही अभिमंत्रित झालेली पोटली जी आहे ती आपण एकतर आपल्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो त्यामध्ये ठेवू शकतात. सुपारी ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना प्रिय त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आणि अशा ह्या सुपारीवर आपण ज्या सेवा केल्या त्यामुळे ती अभिमंत्रित होते. आणि अशी अभिमंत्रित झालेली सुपारी जी आहे जेव्हा आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवतो किंवा आपल्या घरामध्ये तिजोरी असेल किंवा कपाटामध्ये ठेवतो त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दारिद्र्य ते नष्ट होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.